नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घडामोडींचा, बातम्यांचा. मंडळी, मुर्शिदाबाद मधल्या घटनेवर केलेल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळतोय. घटना गंभीर असल्यामुळे स्वाभाविकच लोकांचं त्याकडे लक्ष वेधलं घेतलेलं आहे. MAK Katta अशा वेगवेगळ्या विषयांच्या चर्चेसाठीच आहे. आज आणखीन एक नवीन विषय घेऊन MAK Katta आपल्या समोर. भिडे गुरुजींना कुत्रं चावले. भिडे गुरुजींना कुत्रं चावले, विरोधकांनी मात्र ताळतंत्र सोडले. श्री शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे, जे भिडे गुरुजी म्हणून प्रति परिचित आहेत, वय वर्ष एक्क्याण्णव, त्यांना सोमवारी रात्री सांगलीत एका आपल्या कार्यकर्त्याकडे म्हणजे धारकऱ्याकडे जेवून निघत असताना कुत्रं चावलं, कुत्र्याने हल्ला केला. तातडीने त्यांच्यावर उपचार करण्यात आले शासकीय रुग्णालयात आणि प्रकृती ठीक असल्यामुळे रुग्णालयातून त्यांना घरी सोडण्यात आले. ज्या परिसरात त्यांना कुत्रं चावल्याची घटना घडली त्या सांगलीतल्या माळीनगर परिसरात यापूर्वीही अशा घटना घडल्याच्या घट समोर आलेला आहे. सांगली, कुपवाडा, मिरज परिसरात गेल्या काही दिवसात किंवा वर्षभराच्या कालावधीत चार हजार चव्वेचाळीस ठिकाणी कुत्रं चावल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आपणही अशा घटना अनेक वेळा वाचत असतो. लहान मुलांवर कुत्र्यांचा हल्ला किंवा कुत्र्यांनी चावा घेतला, मोकाट कुत्र्यांचा एकदम अंगावर धावून येणं, अशी मोकाट कुत्री सगळीकडेच असतात. ती महापालिका नगरपालिकेच्या व्यवस्थेतनं पकडली जातात, त्याची नसबंदी केली जाते. प्राणीप्रेमी त्यांच्याकरता काही ना काही करत असतात. पण एकूणच सगळ्याच समस्या जशा वाढलेल्या आहेत त्यातही एक भटक्या कुत्र्यांची समस्या आणि सगळ्यांवर जसा परिणाम होतोय त्याचा सगळ्याचाच परिणाम त्या स्वाभाविक कुत्र्यांवर होतोय. कारण एकूणच त्यांच्या अवतीभोवतीचं वातावरण, त्यांच्याशी वागलं जाणारं, त्यातनं एखादा कुत्रा पिसाळला जातो किंवा एखाद्या कुत्र्यामध्ये बदल घडतो आणि मग अखेर तो कधीतरी अशा प्रकारची प्रतिक्रिया देतो. अशा प्रकारचा चावा भिडे गुरुजींना घेतला गेला. आता हा कुत्र्याच्या स्तरावरचा हल्ला आहे, त्याच्यावर उपचार रुग्णालयात झाले, ते तब्येत ठीक असल्यामुळे मग थांबवून ठेवण्याची गरज नाही. तर पुढे त्यांचे कार्यक्रम सुरू होतील, आवश्यक ती काळजी घेतील. परंतु संभाजीराव भिडे गुरुजी म्हणजे मूळचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक. ऐंशीच्या दशकानंतर त्यांनी संघाचं प्रचारक म्हणून काम थांबवलं आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचे रक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज यांचं कार्य, यांचं विचार पुढे नेण्याकरता आणि विशेषतः नव्या पिढीत हा सगळ्या कार्यकर्तृत्वातून प्रत्यक्ष कृती करण्याकरता त्यांनी पुढाकार घेतला. त्यातून श्री शिवप्रतिष्ठानची स्थापना केली आणि विविध कार्यक्रम त्यांनी सुरू केले. प्रामुख्याने हे सगळे कार्यक्रम महाराष्ट्रातले गड किल्ल्यांचं संवर्धन, संरक्षण, त्या किल्ल्यांवर जे काही प्रकार घडतात ते होऊ नयेत आणि शौर्याचा, पराक्रमाची ही जी प्रेरणास्थानं आहेत ती नीट जपली पाहिजेत, जतन केली पाहिजेत, तो वारसा पुढच्या पिढ्यांपर्यंत नेला पाहिजे. म्हणून मग अशा किल्ल्यांवर काही उपक्रम, किल्ल्यांची स्वच्छता, तिथे नियमितपणे पूजा, काही विशिष्ट अंतरावरनं त्या किल्ल्यांमध्ये जे जुने होणारे ध्वज असतात ते ध्वज बदलणं आणि मग त्यानिमित्ताने कार्यक्रम, व्याख्यानं, सभा, काही दौड वेगळ्या प्रकारची ज्याच्यातनं तरुण संघटित होतील आणि जो हा प्रेरक इतिहास आहे पराक्रमाचा, शौर्याचा, परंपरेचा, समृद्ध वारशाचा, तो त्यांच्यापर्यंत नेणं याचं काम संभाजीराव भिडे म्हणजे भिडूजी गुरुजी करत आहेत. अतिशय लोकप्रिय आहेत, तरुणांमध्ये अतिशय त्यांच्याविषयी एक आकर्षण आहे, आदर आहे. पश्चिम महाराष्ट्र हे त्यांच्या कामाचा मुख्य भाग आहे. पश्चिम महाराष्ट्रासह बेळगावमध्येही त्यांचं काम चालतं. केवळ पश्चिम महाराष्ट्रात नाही तर मुंबई आणि अन्य परिसरातही भिडे गुरुजींच्या करता भिडे गुरुजींच्या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, सहकारी काम करत असतात आणि त्यातून एक निश्चितपणे बदल या सगळ्या परिणामाचा झालेला आहे. हिंदू, हिंदुत्व, हिंदूपण आणि त्यामुळे देव, देश आणि धर्मासाठी असं भिडे गुरुजींचं काम चालतं. स्वाभाविकच या कामाला विरोधक असणार असणार ते आहेतही. पक्षीय विरोधक आहेत, राजकीय विरोधक आणि वैचारिक विरोधकही आहेत आणि त्यातूनच मग अनेक वेळा भिडे गुरुजींवर टीका होते. काही वेळा भिडे गुरुजी यांच्याकडनं एखादं वक्तव्य केलं जातं, ते वक्तव्य वादग्रस्त ठरतं किंवा ठरवलं जातं, त्याच्यावर उलटसुलट प्रतिक्रिया दिल्या जातात. एखाद्या कामाच्या अभिनिवेशात जेव्हा माणूस असतो किंवा एक विशिष्ट ध्येय धारणेने, ध्येयाने काम जेव्हा माणूस करत असतो, त्या वेगात त्या वेगात त्या टान्समध्ये काही त्याच्याकडनं बोललं जातं, असंही काही वेळा भिडे गुरुजींकडनं झालेलं आहे. पण भिडे गुरुजींनी आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना मानून आपलं कार्य पुढे चालू ठेवलेलं आहे आणि या कार्याचे स्वाभाविक चांगले परिणाम दिसत आहेत. या सगळ्या कार्याचं कौतुक स्वाभाविकपणे वैचारिक समानता असल्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, ते शिवसेनेतही आहे. आता शिवसेनेच्या एका गटातनं दुसऱ्या गटात ते हस्तांतरित झालेलं आहे.
आणि त्यामुळे स्वाभाविक त्याचे विरोधक काँग्रेस किंवा त्यानंतरची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे त्याचे पक्षीय राजकीय विरोधक आहेत. तर महाराष्ट्रातली जी एक पन्नास साठच्या दशकानंतर मोठी बुद्धिजीवी विचारवंतांची म्हणून पुरोगामी सेक्युलर लॉबी निर्माण झालेली आहे, इकोसिस्टीम आहे, ती याची खंदी विरोधक आहे. त्यामुळे जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे भिडे गुरुजींवर हल्ले चढवले जातात आणि मग त्याकरता अनेक संदर्भ वापरले जातात, काही संघटनांचाही वापर त्याकरता केला जातो. परंतु पश्चिम महाराष्ट्रातले अपवाद वगळता बहुतांश काँग्रेसचे पुढारी हे भिडे गुरुजींच्या कार्याचे प्रशंसक आहेत, समर्थक आहेत. हा केवळ भिडे गुरुजींमुळे त्यांना मिळणारा पाठिंबा किंवा मतांचं गणित हा मुद्दा नाहीये, तर निश्चितपणे एक चांगलं काम चालतंय आणि तरुणाई जी अन्यथा कुठल्या वेगळ्या मार्गाला गेली असती ती धारकरी होऊन महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन करते, ही आनंदाची बाब आहे. ती तुम्ही कुठल्याही विचारांचे असा हा निश्चित समाधान देणारा किंवा आनंद देणारा मुद्दा आहे, सकारात्मक काम आहे. परंतु अशा कामालाही काही दुष्ट हेतूनी, काही विशिष्ट हेतूनी प्रेरित झालेली माणसं विरोध करतात आणि त्याच विरोधातनं भिडे गुरुजींवर झालेल्या कुत्र्या झालेल्या हल्ल्याचं किंवा त्यांना कुत्रा चावला त्याच्यानंतरही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. या राजकीय पक्षात येणं स्वाभाविक होतं. म्हणजे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार असं म्हणले की त्याला कुठनं दुर्बुद्धी झाली, त्याची एस आय टीची चौकशी करणार का? आता चर्चेकरता त्यांच्या मनात काही विकृती नसेल, दुष्टभाव नसेल, ते म्हणून गेलं असतील किंवा विरोधाला विरोध त्याला म्हणून गेले असतील. पण पश्चिम महाराष्ट्रातले स्वतःला पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, श्रेष्ठ पत्रकार आणि शाहू फुले आंबेडकरांचे आपणच वारसदार आहोत असे म्हणणारे पत्रकार लेखक समाज माध्यमात उसळून आलेले आहेत आणि त्यांनी भिडे गुरुजींच्या कुत्रा चावल्याचा आनंद वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना खिजवलंय, तुम्ही का नाही चौकशीला गेलात असं म्हटलेलं आहे. म्हणजे ही जी एक विकृती आलेली आहे ना, विचारांचा प्रतिवाद, वैचारिक मतभेद, एखादी गोष्ट पटणं न पटणं हे आपण समजू शकतो, राजकीय विरोध, पक्षीय भूमिका वेगवेगळ्या असणं, पण या प्रकारची विकृती पुरोगाम्यांनी, पत्रकारांनी, विशिष्ट लेखकांनी, साहित्यिकांनी, विचारवंतांनी एका चमुनी विकसित केली, रुजवली आणि आता ती व्यक्त होत आहे. एक छद्मीपणा आहे, एक कुत्सितपणा आहे आणि म्हणून ही चिंतेची बाब आहे. समोरून तुमच्या अंगावर धावून येणाऱ्या शत्रूचा हल्ला परतवून लावता येतो, पण अशा प्रकारे एका विशिष्ट विकृतीच्या भावनेतनं केलेला म्हटलं तर भ्याड हल्ला, पण सतत एक वेगळ्या प्रकारचं खिजवणं, त्यातून दुसऱ्या समाजाला उद्युक्त करणं, प्रवृत्त करणं, प्रवोक करणं, ही जी एक विचित्र पुरोगामी सेक्युलर, काहीशी किंचितशी समाजवादी, थोडीशी डावी, न्यू लेफ्ट, लिबरल वोकिझमची एक वृत्ती निर्माण होते, ती घातक आहे. आणि म्हणून ही वृत्ती जिथे जिथे दिसेल तिथे तिथे तिचा तेवढ्याच ताकदीने प्रतिवाद करायला लागेल आणि ती ज्या प्रकारे व्यक्त होते त्या भाषेत उत्तर द्यायला लागेल. हा एकीकडे सकारात्मक वातावरण तयार होत असताना हा जो काही एक दुराचाराचा निवडुंग रोज रोज निर्माण होतोय ना, त्या निवडुंगाशी लढा देण्याकरता सदाचाराचा प्राजक्त फुलवावा लागेल.
संभाजीराव भिडे गुरुजींचं काम नेमकं तेच चाललेलं आहे. कोणालाही विरोध नाही, कोणाविषयी नकारात्मकता नाही, तर आपण एक चांगलं काम रुजवलं तर काम उभं राहतं हे त्यांनी सिद्ध केलंय. पण असं चांगलं उभं राहिलेलं काम ज्यांना नकोय ते अशा प्रकारचा विरोध करतायत आणि ताळतंत्र सोडून संभाजीराव भिड्यांना चावलेल्या कुत्र्याच्या विषयी ते आनंद व्यक्त करतायत. अतिशय खेदजनक बाब आहे. पुरोगामी महाराष्ट्रात असं घडावं हे अधिक चिंताजनक आहे. मंडळी, अशा अवतीभोवती घडणाऱ्या घटनांवर येणाऱ्या प्रतिक्रियांकडे आपण डोळसपणे लक्ष ठेवलं पाहिजे. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.